चला, आपण वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्याचं स्थापना वर्ष, ठिकाण आणि संस्थापक बघूया. लँड होल्डर्स असोसिएशन याची स्थापना 1838मध्ये कलकत्ता येथे द्वारकानाथ टागोर यांनी केली. ब्रिटिश इंडिया सोसायटी यांची स्थापना 1839मध्ये लंडन येथे जॉर्ज थॉम्सन यांनी केली. या दोन्ही संस्था ज्या निर्माण झालेल्या होत्या, या दोन्हींच्या एकत्रीकरणातून 1851मध्ये कलकत्ता येथे ब्रिटिश इंडिया असोसिएशनची स्थापना हरिचंद्र मुखर्जी यांनी केली. त्यानंतर 1852मध्ये बॉम्बे असोसिएशनची स्थापना जगन्नाथ शंकर शेठ यांनी केली. नंतर मेरी कार्पेंटर हिने 1867 साली नॅशनल इंडियन असोसिएशनची स्थापना केली लंडन येथे. ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना 1866 साली लंडन येथे उमेशचंद्र बॅनर्जी आणि दादाभाई नौरोजी यांनी केली. त्यानंतर इंडियन असोसिएशन आणि इंडियन लीग याची स्थापना 1876 साली आनंदमोहन बोस, सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि शिशिर कुमार घोष यांनी कलकत्ता येथे केली. पुण्यात सार्वजनिक सभेची स्थापना 1870 साली चिपळूणकर, गवा जोशी, रानडे यांनी केली. मद्रास महाजन सभेची स्थापना 1884 सुब्रमण्यम अय्यर, रंगय्या नायडू, सुब्बाराव पंतलू, व्ही राघवाचारी आणि पी आनंदचार्लू. नंतर बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना 1885 साली फिरोजशाह मेहता, के. टी. तेलंग आणि बदरुद्दीन तय्यबजी यांनी केली. भारत सेवक समाजाची स्थापना 1905 साली पुण्यात गोपाळकृष्ण गोखले यांनी केली. सत्यशोधक समाजाची स्थापना 1873 साली महात्मा ज्योतिराव फुले यांनी केली. त्यानंतर एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना 1781 साली विल्यम जोन्स यांनी केली. मानव धर्मसभा, ज्ञानप्रसारक सभा, परमहंस सभा या सर्व सभांची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली. यात मानव धर्मसभा 1844 साली, ज्ञानप्रसारक सभा 1848 साली, परमहंस सभा 1849 साली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी स्थापना केली. प्रार्थना समाजाची स्थापना 1867 साली आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केली. स्वाध्याय आश्रमाची स्थापना मुंबईमध्ये केशव सीताराम ठाकरे, म्हणजे ज्यांना आपण प्रबोधनकार ठाकरे असे म्हणतो, त्यांनी केली. त्याचप्रमाणे हुंडा विध्वंसक मंडळ याची स्थापना 1920 साली मुंबईत प्रबोधनकार ठाकरे यांनी केली. त्यानंतर बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना 1924 साली आंबेडकरांनी केली. त्यानंतर आत्मीय सभा हिची स्थापना राजाराम मोहन राय यांनी 1815 साली कोलकाता येथे. त्याचप्रमाणे ब्राह्मो समाजाची स्थापना 1828 साली राजाराम मोहन राय यांनी केली. रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी 1897 साली केली.
ज्ञानप्रसारक सभेची स्थापना आपण बघितलं की 1848 साली दादोबा तर्खडकर यांनी मुंबईमध्ये केली. त्याचप्रमाणे आता पुढे भारतीय राष्ट्रीय सामाजिक परिषदेची स्थापना महादेव गोविंद रानडे यांनी मद्रास येथे 1887 साली केली. धन्यवाद.